नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four.
अरुण काका जगताप यांना दीर्घायुष्य लाभावे व सुखरूप ते बरे व्हावे यासाठी महालक्ष्मी माता मंदिर माळीवाडा या ठिकाणी लहुजी शक्ती सेना व अहिल्यानगर सकल मातंग समाजाच्या वतीने आमचे लाडके माजी आमदार अरुण काका जगताप यांची प्रकृती चांगल्या पद्धतीने सुधारावी व लवकरच ते चालत नगरला आई जगदंबेच्या चरणी दर्शनासाठी यावे यासाठी लहुजी शक्ती सेना शहराध्यक्ष बाबू भाऊ पाचरणे, लहुजी शक्ती सेना जिल्हा महासचिव किरण भाऊ उमाप, अंकुश मोहिते, सकल मातंग समाज यांनी अरुण काका जगताप लवकरात लवकर बरे व्हावे म्हणून मातंग समाजाचे कुलदैवत महालक्ष्मी माता मंदिर येथे देवीची महाआरती व पूजा करण्यात आली. यावेळी लहुजी शक्ती सेनेचे जिल्हा महासचिव किरण भाऊ उमाप व इतर मान्यवरांच्या हस्ते पूजा करण्यात आली. महालक्ष्मी मातेला साकडे घालण्यात आले की अरुण काकांना लवकरात लवकर बरे कर असे पूजेमध्ये साकडे घालण्यात आले. यावेळी विशाल गणपती देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त ज्ञानेश्वर रासकर मामा, माणिकराव विधाते सर, अंकुश भाऊ मोहिते, देवस्थानचे अध्यक्ष उमेश साठे, चेतन शेलार, रवी साठे, प्रवीण शेंडगे, विकी वेराळ, सनी साठे, सुनील सकट, संतोष उमाप, स्वप्नील पांडुळे, बाळासाहेब खारसे, संतोष टाडर, युवराज पाचरणे, दीपक घोरपडे, मंगेश खंगले, राजू वाघमारे, चंद्रकांत वाघमारे, सागर साठे, निलेश गाडळकर तसेच सकल मातंग समाज व लहुजी शक्ती सेनेचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
आज या ठिकाणी अ, सकल मातंग समाजाच्या वतीने तसेच लहुजी शक्ती सेना अहिल्यानगर शहराच्या वतीने बाबूभाऊ पाचारणे यांनी आपल्या अ, जिल्ह्याचे म्हटलं तरी चालेल, आपल्या जिल्ह्याचे लाडके नेतृत्व आणि लाडके नेते मान्य श्री अरुण काका जगताप यांच्या प्रकृतीमध्ये एक आठ दिवसापासून थोडा बिघाड झालेला होता, परंतु लवकरात लवकर काका आपला सर्वांच्या समवेत लवकरात लवकर बरे होतील आणि लवकर या न न- नगर शहरामध्ये येतील अशी या ठिकाणी संपूर्ण मातंग समाजाच्या वतीने, सकल मातंग समाजाच्या वतीने आज महालक्ष्मी मंदिरामध्ये काकांची परिस्थिती लवकरात लवकर बरे होण्यासाठी आज आपण महापूजा केलेली आहे. म्हणून काका लवकरात लवकर बरे व्हावेत यासाठी सर्वांनी आपल्या कुळदैवताकडे अ, मागणी करून लवकरात लवकर काका बरे होऊन नगर शहरामध्ये परततील असं सर्वांनी आशीर्वाद मागायचा आहे.
शहराचे लाडकं नेतृत्व, आमचे लाडके काका यांची प्रकृती लवकरात लवकर सुधारावी अशी आम्ही लक्ष्मीबाई चरणी प्रार्थना करतो.
काकांना बरं करण्याचा प्रयत्न करत आहेत, परंतु असं म्हटलं जातं की जेव्हा दवा कमी पडते तेव्हा खरं तर तुमच्या आमच्यासारख्या लोकांप्रेम करणाऱ्या काकासाठी दुवा हा अत्यंत महत्त्वाचा असतो.
जिल्ह्यामध्ये नाही तर ज्या ज्या ठिकाणी काकांचे वैयक्तिक मित्रमंडळी आहेत, ते नगर अहिल्यानगर जिल्हा तर आहेच आहे, परंतु जिल्ह्याच्या बाहेर महाराष्ट्रसुद्धा अनेक ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या मंदिरामध्ये, धार्मिक स्थळामध्ये खरं तर काकासाठी महाआरती घेतल्या जातात, अभिषेक केले जातात आणि काकांना बरं वाटावं अशा प्रकारचे सर्व लोक त्या ठिकाणी प्रार्थना करतात. आज आपल्या अहिल्यानगर शहरामध्ये सुद्धा या लक्ष्मी मातेच्या मंदिरामध्ये आमच्या सर्व मातंग बंधू आणि भगिनींनी खरं तर आज एक आरतीचं नियोजन केलं होतं. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की या मातेचं सुद्धा फार महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे की जेव्हा या ठिकाणी आपण येऊन नम्रतेने मातेला प्रणाम करतो तर निश्चितच ती माता त्या ठिकाणी आपल्याला निश्चितच चांगल्या प्रकारचा उपचार करते, मदत करते. आणि मला खात्री आहे, जसं तुम्ही आम्ही सुद्धा काकांच्या प्रकृती स्वास्थ्यासाठी करत प्रार्थना करतात, तसंच मोठमोठे धार्मिक देवस्थानमधील मंडळीसुद्धा, मग ते साधू असतील, संत असतील, तिथले पुजारी असतील, तुमच्या आमच्यासारखे सर्व सेवक मंडळी असतील, यांना सर्वांना खात्री आहे की जास्त काका जसे चालत चालत पुण्यामध्ये गेले तर शंभर टक्के चालत चालत काका तुमच्या आमच्या नगर शहरामध्ये लवकर येणार आहे. त्याच्यासाठी मात्र तुमच्या आमच्या सर्व मंडळीचं काकावर जे प्रेम आहे ते प्रेम या ठिकाणी प्रार्थनेच्या स्वरूपामध्ये आपण व्यक्त करावं अशी मी सर्वांना विनंती करतो. आज या आमच्या बंधूंनी खरं तर या ठिकाणी काकासाठी आरतीचं आयोजन केलं होतं, त्यांना सुद्धा मी खूप खूप धन्यवाद देतो आणि लवकरच आपले काका तुमच्या आमच्यामध्ये नगर शहरामध्ये येतील अशा प्रकारची खात्री या मातेच्या प्रांगणामध्ये मी या ठिकाणी व्यक्त करतो.
नगर येथील ज्येष्ठ नेते व सर्वांचे लाडके आदरणीय काका यांच्या स्वास्थ्यामध्ये प्रकृतीमध्ये सुधारणा व्हावा यासाठी माळीवाडा येथील महालक्ष्मी मंदिरामध्ये सर्व समाजाच्या वतीने या ठिकाणी महाआरतीचं आयोजन केलं होतं व महा या महाआरतीला बहुसंख्य लोक असे उपस्थित होते. तसेच या ठिकाणी आत्ताच सरांनी सांगितल्याप्रमाणे जिथं दवा काम करत नाही तिथं दुवा काम करते आणि नक्कीच आमच्या आदरणीय काकांना ही सर्वांची दुवा लवकरात लवकर आपल्यामध्ये घेऊन येतील. तसेच या ठिकाणी सर्व समाज बांधव व इतर धर्मीयाचे लोकही या काकांसाठी प्रार्थना करतायत. मी स्वतःही भद्रा मारुती येथे संभाजीनगर येथे जाऊन अभिषेक करून आलेलो आहे. नक्कीच आम्हाला हनुमंतराय आज हनुमान जयंतीच्या दिवशी व महालक्ष्मी मातेचा आशीर्वाद काकांना लाभेल व का लवकरात लवकर काका या नगर शहरात परततील अशी भावना या ठिकाणी व्यक्त करतो.
आपले अरुण काका अ, पुणे या ठिकाणी ॲडमिट आहेत. तर त्यांना आपल्या अ, सकल मातंग समाजाच्या वतीने तर आम्ही अ, महालक्ष्मी मंदिरामध्ये अ, आरती संप संपन्न केली. त्याचबरोबर आमचे अ, बाबू, त्यानंतर अ, समाजातले अ, विविध अ, कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
अहमदनगर अहिल्यानगर शहरामध्ये अहिल्यानगरचे नेतृत्व युवा नेतृत्व मा आमदार अरुण काका जगताप साहेब यांचं सर्व नगर जिल्ह्याच्या वतीने ते आजारी आहेत, त्यांना लवकर देवी आईने आशीर्वादित करावं आणि त्यांना सुखरूप परत नगरमध्ये आणावं असे आम्ही सकल मातंग समाजाच्या वतीने आणि सर्व महालक्ष्मी भक्तांच्या वतीने आज इथं महालक्ष्मी मंदिरामध्ये आरती केली. त्या आरतीला सर्व समाजाचे आणि सर्व लोक आले. अरुण काका लवकरच बरे होतील अशी आम्ही देवी आईला मागणी केलेली आहे. तरी ही मागणी लवकरात पूर्ण होईल. धन्यवाद.